नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सर्वात सोपा, अगदी कोणालाही जमेल असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा रवा cake. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन सोप्या recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तर हा cake बनवण्यासाठी इथे मी छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या टिप या व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असा cake तयार झालेला आहे. हा cake बनवण्यासाठी इथे मी 1.25 कप बारीक रवा घेतलेला आहे. माझ्याकडे अशा प्रकारे एक मेजरमेंट कप आहे, त्या कपाने मी सर्व प्रमाण घेणार आहे. तुमच्याकडे जर असा कप नसेल तर घरातील कोणती एक वाटी सेट करायची, त्याने सर्व प्रमाण घ्यायचे. त्यानंतर एका कपाला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी फाईन अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच कपाने इथे मी पाव कप तूप ॲड केलेले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. त्यानंतर अर्धा कप इथे मी दही ॲड केलेला आहे. त्यानंतर अर्धा कप दूध ॲड करायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड करायचा आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर विलायची पावडरही ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता जरी हे मिश्रण आपल्याला पातळ वाटत असले तरी हे मिश्रण थोड्या वेळाने घट्ट होईल, कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे. तर झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिट हे मिश्रण भिजण्यासाठी साईडला ठेवणार आहोत. तर 20 मिनिटानंतर इथे पाहू शकता रवा व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे आणि जे मिश्रण आहे आपल्याला पहिल्यांदा पातळ वाटत होतं, परंतु आता रवा भिजल्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही हे मिश्रण घट्ट झालेले आहे आणि आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे cake बनवण्यासाठी. इथे आपण बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा वापर करणार नाहीये, तरी आपण इथे एक पॅक इनोचा वापरणार आहोत. यामध्ये साधारणतः 5 ग्रॅम इनो असतो. इथे कोणत्याही फ्लेवरचा इनो वापरायचा नाहीये, प्लेन इनोचा यूज करायचा आहे. आता हा इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे, त्यासाठी 1 चमचा पाणी ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची टीप आहे की इनो व्यवस्थित ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारे केकचा टीन आहे, त्याला मी तूप लावून घेतलेला आहे आणि बटर पेपर लावून घेतलेला आहे. जर बटर पेपर नसेल तर तूप किंवा तेल लावायचं आणि सर्व साईडनी मैदा लावायचा आणि जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते बॅटर यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा केकचा टीन व्यवस्थित असा टॅप करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, त्यामधले जे एअर बबल्स असतात ते निघून जातात आणि cake व्यवस्थित फुगण्यास मदत होते. त्यानंतर इथे मी कढई आधीच प्रीहीट होण्यासाठी ठेवली होती 10 मिनिट. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारचे यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे आणि ह्या रिंगवर आपण जो cake टीन आहे तो ठेवून देणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवून 40 ते 45 मिनिट गॅसची फ्लेम ही एकदम मंद ठेवून हा cake व्यवस्थित आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर इथे सर्वात महत्त्वाची टीप ही आहे की सर्व बाजूंनी ही जी कढई आहे ती व्यवस्थित झाकली गेली पाहिजे, गरम वाफ अजिबात बाहेर गेली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. इथे जो कागद लावला आहे तो यासाठीच लावलेला आहे की गरम वाफ बाहेर नाही गेली पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. तर इथे मी नॉनस्टिकची कढई वापरली आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी कढई वापरून व्यवस्थित झाकून cake बेक करू शकता.
तर इथे पाहू शकता केकच्या 40 ते 45 मिनिटांनी केकच्या ज्या कडा आहेत ते लाल झालेल्या आहे. तर इथे मी चाकूच्या सहाय्याने cake व्यवस्थित बेक झालेला आहे की नाही ते चेक करते. तर इथे पाहू शकता चाकू एकदम क्लीन निघत आहे, म्हणजे cake व्यवस्थित असा बेक झालेला आहे. जर समजा चाकू क्लीन नाही निघाला तर पुन्हा cake 5 ते 10 मिनिट बेक होऊन द्यायचा आहे. त्यानंतर हा cake कढईतून काढून रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कडा सैल करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा cake एका आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा टीन नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्याचाही वापर करू शकता. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका ताटामध्ये मी cake काढून घेत आहे. एकदम परफेक्ट असा आपला इथे cake तयार झालेला आहे. हा cake बनवत असताना महत्त्वाच्या टिप म्हणजे मी जे प्रमाण सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये तेच प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जो आपण इनोचा वापर करणार आहे तो प्लेन इनोचा वापर करायचा आहे आणि cake पूर्णपणे मंद आचेवर आपल्याला हा cake बेक करून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे अशा प्रकारे cake टिन नसेल मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तर कुकरच्या डब्यातही तुम्ही हा cake तयार करू शकता. तर मी सांगितलेले सर्व जर रूल्स तुम्ही किंवा टिप्स फॉलो केल्या तर तुमचाही cake एकदम टेस्टी, त्यानंतर मऊ जाळीदार नक्कीच होईल. जर तुम्हालाही माझी cake recipe आवडली असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.